ज्ञान, समता आणि प्रेरणेचा संदेश देणाऱ्या संतभूमीत आज एक विशेष सोहळा पार पडला. माधान येथील श्री संत गुलाबराव महाराज संस्थानतर्फे दिव्यांग बांधवांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती राहून संत गुलाबराव महाराजांचे ज्ञान साहित्य तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जतन व्हावे असा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला.
सक्षम दृष्टी क्षमता विकास आणि संशोधन मंडळ तसेच श्री संत गुलाबराव महाराज संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दिव्यांग सत्कार सोहळा ज्ञान आणि संवेदनशीलतेच्या वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थानचे अध्यक्ष माधवराव मोहोळ होते. प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. यावेळी साहित्य अभ्यासक प्राचार्य डॉक्टर अरविंद देशमुख, सक्षमचे अध्यक्ष विजय सिंग, सचिव साहेबराव मोहोळ आणि जयप्रकाश गिल्डा आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराजांनी आपल्या अलौकिक बुद्धीने समाजाला 130 ग्रंथांच्या माध्यमातून ज्ञानाचा महासागर दिलाय. हे ज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जतन केल्यास समाज परिवर्तनाचे साधन ठरेल. ते पुढे म्हणाले की माधान ही संतभूमी प्रबोधनाचे केंद्रबिंदू आहे. महाराजांचे ग्रंथ डिजिटल स्वरूपात जतन करून नव्या पिढीपर्यंत पोहोचविण्याची जबाबदारी संस्थेने घ्यावी. गडकरी यांनी उदाहरण देत सांगितले की चांदूर बाजार परिसरात संत्रा उत्पादनात स्पेन आणि इस्रायलच्या तंत्रज्ञानाचा वापर करून जसे परिवर्तन घडते, तसेच संतांच्या विचारांचे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून संवर्धन झाले पाहिजे.
वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्ञानाचा वारसा आपल्याला दिलेला आहे आणि त्यांच्या आयुष्यात त्यांनी त्यांच्या व्यक्तीवर अनेक गोष्टी सिद्ध केलेल्या आहेत. त्या अनेक गोष्टीतून त्यांचं देवपण सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून त्या अशा महान व्यक्ती ज्या आपल्या इतिहासात होऊन गेल्या, अनेक साधू संत होऊन गेले, त्यात गुलाबराव महाराजांचं नाव हे खूप मोठं आहे. त्यांचं जे ज्ञानाचं भांडार ते 130 पुस्तकांमध्ये आहे, ते जतन केलं पाहिजे. आणि जतनच केलं नाही पाहिजे तर मी आत्ता ट्रस्टींना विनंती केली की काळाच्या ओघामध्ये परिस्थिती बदलत असते. जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. आता मी आज इथे भाषण देतो आहे, मी हेलिकॉप्टरपर्यंत पोहोचेपर्यंत मला अमेरिकेतून फोन येतो की तुम्ही आज काय भाषण दिलं. आता मी जर भाषण देतो मी चालला जातो, मग ते सोशल मीडियामध्ये जातं. मला 2.5 ते 3 लाख रुपये महिना मिळतो. मी कधी कल्पनाच नव्हती केली की भाषण दिल्यावर पैसे मिळतात, कारण ते इतक्या लोकांमध्ये फिरतं. टेक्नॉलॉजी बदलली आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे साहित्य आहे, जे पथदर्शक आहे, जे आपलं जीवन बदलवणारं ज्ञानाचं भांडार आहे, ते आजच्या वर्तमान स्थितीच्या भाषेमध्ये नवीन पिढीसमोर प्रेझेंट करणं हे आवश्यक आहे. मी आता सहज त्यांना सुचवलं की या ठिकाणी जेव्हा रोज संध्याकाळी एक वेळ ठेवा, 6 ते 7 भजन असेल किंवा अंधार पडल्यानंतर एक अर्ध्या तासाची फिल्म या सगळ्या साहित्यावरची आणि गुलाबरावांच्या जीवनावरची ऑडिओ व्हिडिओ फिल्म आणि मग 1 तास भजन, तर बरोबर अर्ध्या तासात सगळं काही कळून जाईल की गुलाबराव महाराज कसे होते, त्यांचं ज्ञान कसं होतं, कोणत्या विषयावर त्यांनी काय लिहिलं, त्यांचे सिद्धांत काय होते. हे नवीन पिढींपर्यंत पोहोचवण्याकरता नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग केला पाहिजे. कारण जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये परिवर्तन हा एक असा नियम आहे की याला काही अपवाद नाही आहे. ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू अटळ आहे, हा यावत चंद्र दिवाकर नियम आहे, याला कोणी अपवाद नाही. तसं येणाऱ्या काळात पिढ्या बदलत असतात, पण ज्ञान बदलत नसतं. ज्ञानाचा जो ठेवा आहे तो जर आपण योग्य प्रकारे समाजापर्यंत पोहोचवला तर एक व्यक्ती बदलत नाही, समाज बदलतो आणि समाज बदलला तर राष्ट्र बदलतं आणि आपलं समाज जीवन समृद्ध आणि संपन्न होतं. हा विचारांचा वारसा जो आहे हा या पवित्र ठिकाणी आहे. आणि मला खूप आनंद झाला की लहानपणी मला आईने सांगितलं होतं, मी इथे अनेक वेळा आलो आहे, मला माहिती नाही पण ते घाटावरचा गूळ मिळायचा इथे, आता मिळतो की नाही मला माहिती, आता मिळतो. तर मामांकडे गूळ, तूप आणि पोळी खायचो, कुठून तर चांदूर बाजारकडे मिळायचा गूळ. तर आता बऱ्याच दिवसानंतर माझी इच्छा होती, पण सक्षमच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आज महाराजांच्या समाधीचं दर्शन करायचं संधी मिळाली, हे माझं परमभाग्य आहे. आणि सक्षमतर्फे आपण जे काम करता आहात की जे तुकाराम महाराजांनी सांगितलं की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. समाजातले जे सामाजिक आर्थिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत, दिव्यांग आहेत, काही लोकांना हात नाही, कोणाला पाय नाही, काही दृष्टीबाधित आहेत, काही अल्पदृष्टीबाधित आहेत, या सगळ्यांच्या जीवनामध्ये आपण जीवन बदलू शकतो का? चलो जलाए दीप वहां जहां अभी भी अंधेरा है. ज्यांच्या ज्यांच्या जीवनात असा अंधार आहे त्यांचा जीवन बदलण्याचा प्रयत्न करण्याचा सामाजिक उपक्रम म्हणजे सक्षम आहे. या सगळ्यांना सक्षम करणं, सामर्थ्यवान करणं, आपल्या पायावर उभं करणं, पॉझिटिव्हिटी निर्माण करणं, आत्मविश्वास निर्माण करणं आणि त्यांच्या जीवनामध्ये सुखाचं नंदनवन निर्माण करणं हेच उद्दिष्ट समोर आहे निर्णय कार्यक्रमामधून. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी अतिशय योग्य स्थान आपण निवडलं.
आज हे सगळे दृष्टीबाधित, अल्पदृष्टीबाधित हे सगळे असे अनेक व्यक्ती, आई, भाई, बंधू, भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या सगळ्यांचं जीवन मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही. आत्मविश्वासाने आपल्या जीवनात आपण आपल्या पायावर उभे राहिल्याशिवाय राहणार नाही असा पूर्ण विश्वास मला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्याची प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या सहित आपल्या सगळ्यांना समाजाकरता, देशाकरता चांगलं कार्य करण्याचा आशीर्वाद त्यांनी द्यावा अशी हात जोडून विनंती करतो.
या कार्यक्रमाच्या सुरुवातीला गडकरी यांनी माधान येथील संत गुलाबराव महाराज संस्थानला भेट देऊन दर्शन घेतले. संस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या हस्ते ज्ञानेश कन्या पुरस्कार अमरावती येथे दृष्टीबाधित संघाला प्रदान करण्यात आला. तसेच सक्षम संस्थेच्या वतीने दिव्यांग बांधवांना दृष्टीकाठींचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी सक्षम मासिकाच्या दुसऱ्या विशेषांकाचे प्रकाशन गडकरी यांच्या हस्ते झाले. या सोहळ्यामुळे माधानची भूमी पुन्हा एकदा ज्ञान, समता आणि प्रेरणेच्या तेजाने उजळून निघाली.
संत गुलाबराव महाराजांच्या कार्याचा वारसा आणि दिव्यांग बांधवांच्या जिद्दीचा संगम म्हणजे आजचा हा माधान येथील विशेष सोहळा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या संदेशाने या कार्यक्रमाला नवी दिशा मिळाली आहे. ज्ञान, तंत्रज्ञान आणि समाजसेवेच्या त्रिवेणी प्रेरणा देणारा हा प्रसंग महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे.